आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
खरं तर आजचा कार्यक्रम पार पडत असताना आमदार साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो आणि समाधान देखील त्या ठिकाणी वाटतंय. त्याचं कारण असं की जसं मगाशी भारत सुटकर असतील किंवा आमचे महेश माने असतील, यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितले की गेल्या दहा वर्षामध्ये या तालुक्यामध्ये पाहिजे तसा विकास त्या ठिकाणी झाला नाही.
त्यांना ह्याबद्दल माहिती असेल त्यांच्याकडून
दोन हजार चौदाला या तालुक्यानं मोदीच्या लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आठ हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून दिला. संबंध जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटलं की एका बाजूला मोदीची लाट असताना सुद्धा आज मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी बालेकिल्ला आहे आणि त्या तालुक्यानं आठ हजार मतांनी त्या ठिकाणी आमदार निवडून दिला आहे. परंतु त्या पाच वर्षामध्ये आमच्या तालुक्याला किंवा माझ्या मतदारसंघाला पाहिजे तसं काम त्या ठिकाणी झालं नव्हतं.
केलेल्यांची नावं सगळ्यांची कार्यक्रम सगळी व्यवस्थित करून पाठवतो.
दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तिकीट देण्यात देण्यात आलं आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले होते की ज्या विश्वासानं दोन हजार चौदाला या तालुक्यातील जनतेने आमदार म्हणून निवडून दिलं होतं, पण ज्या अपेक्षा या तालुक्याच्या होत्या त्या अपेक्षा आम्ही त्या पाच वर्षामध्ये पूर्ण करू शकलो नाही.
बाहेर हा उद्या सोल्युशन तुम्ही संघटना.
पण आता दोन हजार एकोणीसची निवडणूक येते आणि दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी मतदान मागायचं, कुठल्या मुद्द्यावर आम्ही त्या ठिकाणी मतदारांसमोर जायचं, असे फार मोठे प्रश्न आज आमच्या या तालुक्यातील सर्व नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्त्यांच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी निर्माण झाले होते. परंतु मला अभिमान वाटतो या तालुक्यानं दोन हजार चौदा मध्ये त्या पाच वर्षात काय झालं हे न बघता दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आदरणीय राजन मालकांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय आमदार साहेब तुम्हाला जवळपास बावीस हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून दिलं आणि या तालुक्यामध्ये काम करण्याची संधी दिली. समाधान वाटतं की ज्या विश्वासानं माझ्या तालुक्यातील जनतेनं तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं होतं त्या त्या विश्वासाला तुम्ही पात्र राहून अतिशय चांगलं काम तुम्ही या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आज बंधूंनो, जसं महेश मानेंनी सांगितलं की भावनिक होऊन आपल्याला चालणार नाही, जो काम करत त्याच्या पाठीमागे आपण त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. ते आदरणीय तात्यासाहेब असतील, आदरणीय राजन मालक असतील, या दोघांनी अजितदादांपुढे जाऊन त्याला विनंती केली, तुम्ही काही करा, या जिल्ह्यातला एकमेव रस्ता मंजूर होणार आहे तो आमच्याच मतदारसंघात तुम्ही दिला पाहिजे. आणि या दोघांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय अजितदादांनी या रस्त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंजूर झाला. आज बंधूंनो, चारशे कोटी रुपये कशाला म्हणतात, कशाला म्हणतात चारशे कोटी रुपये? आज आपण बघतोय, जसं मगाशी महेशने सांगितलं, कुठे तर पाच पाच लाखाचा मुरुम टाकतात आणि ते युट्यूबवर टाकतात, अमुक कामं केली, अमुक तमुक केली. अहो, दोन दोनशे कोटी रुपयाचे रस्ते एका एका गावाला जर द्यायला तर अजून आमदारांना करायचं.
अजून कसा विकास केला पाहिजे. आज हे मोठे नेते म्हणजे तुम्ही बघताय, काय देणं घेणं नाही त्यांना सौंदर्य. मला सांगा बंधूंनो, आज ते तिथे उपोषण करतात, राजन मालकावर टीका करतात, यशवंत मानेंवर टीका करतात. मला सांगा, आज पाच वर्ष झाली विधानसभेची निवडणूक, पाच वेळा तर आपल्या सौंदर्य गावात आले का होय? सौंदर्यकरांचं काय चाललंय, काय अडचणी, कुणाला डीपी पाहिजे, कुणाला पोलीस स्टेशनचं काम आहे, मामलेदारकडे काम आहे, कचेरीत काय काम आहे, तुम्हाला काय अडी अडचणी विचारायला आले का? तुमच्या सुखदुःखात आले का? कुणाच्या वास्तुशांतीला आले नाही, कुणाच्या लग्नाला आले नाही, कुणाच्या मैतीला आले नाही, काय घेणं देणं नाही. फक्त निवडणूक लागली की ह्यांच्या अंगात येतून हलगी वाजते की राजन पाटील यशवंत माने, राजन पाटील यशवंत माने, ह्याच्याच पलीकडे दुसरं काही कारण. आता त्याला माहित आहे निवडणूक लागली, पुढच्या महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे, कुठला तर मुद्दा आपल्याला काढायचा आहे. यशवंत मानेंनी अडीच हजार कोटी रुपये या मतदारसंघामध्ये आणले, त्यांच्यावर बोलायला आता आपल्याला काय राहिलेलं नाही, काहीतरी बोललं पाहिजे. त्याच्यामुळं एक मुद्दा तुमच्या पुढे आणायचा नाही, ते घराला वळत बसायचं बसायचं आणि टीका टिप्पणी करायचं. मला या गावाला सांगायचं की आपलं तालुका हा सुसंस्कृत तालुका आहे. आदरणीय शहाजीराव पाटील साहेब असतील, आदरणीय संभाजीराव गरड साहेब असतील, आदरणीय बाबूराव अण्णा, या सगळ्या नेते मंडळींनी या तालुक्याचं राजकारण केलं, परंतु राजकारण करत असताना कधीच कुणावर वैयक्तिक टीका त्या ठिकाणी केली. मला सुद्धा माझ्या आजोबांनी माझ्या वडिलांनी सांगितलं की तुला या तालुक्याचं राजकारण करायचं असेल तर वैयक्तिक तू कुणावर टीका करायची नाही, वैयक्तिक तू कुणालाच बोलायचं नाही. जर काय करायचं राजकारण तर विकासाच्या माध्यमातून तू राजकारण करायचं तरच या तालुक्यामध्ये तुला त्या ठिकाणी काम करता येईल. तेव्हा त्यांच्या विचाराने आम्ही चालणारे सगळे कार्यकर्ते, आम्हाला वैयक्तिक टीका कुणावर करायची नाही. पण तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की या मंडळींपासून तुम्ही त्या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे. आज कुणाला ते मतं मागतात, आज यशवंत मानेंच्या समोर उभा राहायला कोण उमेदवार नाही, अनेकांकडे फिरतायत ते, तू उभा राहा, तू उभा राहा, तू उभा राहा, कोणी उभा राहायला त्या ठिकाणी तयार नाही. तर याचं कारणच असं आहे की पाहिजे तसा विकास आज आपल्या या मतदारसंघामध्ये आदरणीय यशवंत तात्यांनी त्या ठिकाणी निर्माण केला. पुढचा उमेदवार कोण आहे? जर उद्या उमेदवार पुढचा तुम्ही कामं कुणाकडे घेऊन जाणार माहितच नाही कुठला उमेदवार, कुणाकडे तुम्ही कामं घेऊन जाणार. आज जर तुम्ही मोहळा गेलात कामं घेऊन, कुठं सापडणार तुम्हाला? एक तर तुम्हाला क्लब मध्ये जावं लागेल हुडकायला, नाहीतर टपरी समोर जावं लागेल, नाहीतर परमिट हुडकत फिरावं लागेल. ह्याच्या पलीकडे आता तुम्हाला सापडणारच नाही. पाच वर्षामध्ये माझ्या सौंदर्याला काय लागतंय, माझ्या सौंदर्याच्या काय अडचणी आहेत, माझ्या शेतकऱ्याला काय पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या डीपी किती झालेलं त्यांना त्या ठिकाणी दिलं पाहिजे, माझ्या सौंदर्याचं जे कॅनलचं रोटेशन आहे ते वेळेवर येतंय का, यांनी कधीही पाच वर्षामध्ये आपल्याकडे त्या ठिकाणी बघितलेलं नाही. आता फक्त निवडणूक लागली की आम्हाला शिव्या द्यायच्या आणि मतं त्या ठिकाणी पात्र फोडून घ्यायची. तर मला तुम्हाला विनंती करायची हात जोडून की तुम्ही विकासाच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. पाच पाच वर्ष जे सुखदुःखात तुमच्या सोबत आहे तुमच्या हक्काला उभा देणारा जो नेता आहे, तुमच्या हक्काला उभा देणारा जो कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीमागे तुम्ही त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. एवढी या निमित्ताने विनंती करतो. आणि येणाऱ्या विधानसभेला मला तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची की मला तुमच्यावर खूप विश्वास आहे की तुम्ही आजपर्यंत आमदार साहेब हे गाव कधीच मायनस केलं. मला वाटत होतं लोकसभेला पण जाईल, पण लोकसभेला सुद्धा गेलं नाही. हे वैशिष्ट्य आहे. मला खात्री नव्हती, मला वाटलं लोकसभेला जाती आम्ही सभा घेतली इथं लोकांनी घेतली, पण मला काय खरं नाही, लोकसभेला काय खरं नाही, हे मायनस गावला, पण नऊ मतांना प्लस दिला. आता कशी मतं टाकली काय तुम्हाला गावालाच माहिती. म्हणजे एवढा विश्वास आणि एवढं प्रेम हे पाटील कुटुंबावर हे गाव करतं. तेव्हा सर आपण जेवढं काम या गावामध्ये करू तेवढं मला या ठिकाणी कमी वाटतं. परंतु निश्चित आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो की या गावानं अतिशय तीन तीन पिढ्यांपासून आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे. ज्या ज्या वेळेस आम्हाला गरज असेल त्या त्या वेळेस आपल्या गावानं आमच्या मागं उभं राहण्याची त्या ठिकाणी भूमिका घेतली. परंतु येणाऱ्या विधानसभेला पाठीमागच्या सुद्धा पेक्षा जास्त लीड त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.